नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. महिलांच्या बँक खात्यामध्ये चार हजार पाचशे रुपये जमा होण्यास सुरुवात. ज्या महिलांना पैसे मिळाले नाही त्यांना काय करायचं आहे हे आपण जाणून घेऊया थोडक्यात. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची पहिल्या व दुसऱ्या हप्त्याची रक्कम ही राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित केली गेली आहे. महिलांच्या बँक खात्यात आता तिसऱ्या हप्त्याची रक्कम देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या महिलांना याआधी दोन हप्ते मिळाले नाही अशा महिलांच्या खात्यामध्ये चार हजार पाचशे रुपये, तर ज्या महिलांना याआधी हप्ते मिळाले अशा महिलांना पंधराशे रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर ज्या महिलांचे अद्याप एक रुपयासुद्धा जमा झाला नाही अशा महिलांनी काय करावे आपण जाणून घेऊया थोडक्यात. तर त्या महिलांनी सर्वप्रथम आपल्या बँकमध्ये जाऊन ई के वाय सी करणे आवश्यक आहे. तसेच आपल्या बँक खात्याला आधार लिंक करणेसुद्धा अत्यंत आवश्यक आहे आणि मोबाईल नंबर अपडेट करणेसुद्धा अत्यंत आवश्यक आहे. तरच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे हे जमा केले जाणार आहे. तर ही होती आजची एक छोटीशी अपडेट. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.